श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 3 दिवसउपासना केली तर इच्छा पूर्ण होते का? बाळप्पांचा प्रश्न आणि स्वामींचे मार्गदर्शन उत्तर. एकदा स्वामी समर्थ संध्याकाळी वटवृक्षाखाली समाधीत बसले होते. बाळप्पा त्यांच्या जवळ बसले होते. त्यांच्या मनात 3 दिवसीय उपासनेवर एक प्रश्न होता. जर आपल्या मनात ही प्रश्न असेल तर नक्कीच आपण स्वामींचं हे उत्तर ऐकू शकता की स्वामींची 3 दिवसीय उपासना जे आपण करतो त्यात इच्छा पूर्ण होती की नाही. स्वामींनी डोळे उघडले आणि म्हणाले, बाळप्पा, तुझ्या मनात प्रश्न आहेत ना?
बोल बाळप्पा, काही प्रश्न आहे तुझ्या मनात?
मग बोल, काय म्हणतोय? बाळप्पा म्हणाले, स्वामी, 3 दिवसीय उपासना केली तर इच्छा पूर्ण होते का? हा प्रश्न माझ्या मनात आहे. स्वामींनी बाळप्पाकडे पाहिले आणि म्हणाले, बाळप्पा बघ, भक्त माझं नामस्मरण करतो. मी कोणत्याही भक्तीचा मोजमाप दिवसानुसार करत नाही. मी फक्त त्याच्या मनाची भावना पाहतो, त्याचा भाव पाहतो, त्याची श्रद्धा पाहतो, त्याचा विश्वास पाहतो आणि त्याच भावना, तीच श्रद्धा आणि तीच विश्वास माझ्यापर्यंत पोहोचतात. 3 दिवस काय, 1 मिनिटही भक्ताने जर अंतर्मनापासून घेतलेले नाव कधी कधी त्याला माहिती आहे 3 वर्षाच्या साधनेचे फळसुद्धा देऊन जातं. फक्त भक्त कोणत्या भावनाने नामस्मरण करतो हे ते माझ्यापर्यंत कसं पोचतं ह्याच्यावर सगळं काही टिकलेलं आहे. सगळ्या काही त्या भावना त्याच्यावर आधारित आहे. बाळप्पा म्हणाले, मग भक्त का म्हणतात की 3 दिवसउपासना केली की इच्छा पूर्ण होते? स्वामी म्हणाले, बाळप्पा, 3 दिवस हे भक्ताचं मन एकाग्र करण्याचे निमित्त आहे. जेव्हा भक्त 3 दिवस सतत नाव घेतो तेव्हा त्याचं मन स्थिर होतं, श्रद्धा दृढ होती, भावनेत प्रामाणिकपणा येतो आणि मुख्य म्हणजे माझ्याशी जोडणारी ऊर्जा जागृत होते आणि या ऊर्जेमुळे तुझी इच्छा पूर्ण होण्यासाठी मार्ग मोकळा होतो. बाळप्पा म्हणाले, स्वामी, पण इच्छा जर माझ्या हितात नसेल तर? जी मी तुमच्याला म्हणतोय की माझी ही इच्छा पूर्ण झाली पाहिजे स्वामी, आणि तीच इच्छा माझ्या जीवनाकरता चांगली नसेल, माझ्या हितात नसेल, तर मग काय होईल? मी तर 3 दिवस तुमची उपासना करतोय. स्वामी म्हणाले, बाळा, तू इच्छा करतोय ती तुझ्या मनाने आणि माझं काम आहे तुझ्याकरता काय योग्य आहे ते पाहणं. तू तुझ्या मनाने काही विचार करतो, पण मला काय तुझ्याकरता चांगलं आहे ते मला पाहायचं आहे. जर इच्छा तुझ्या चांगल्यासाठी आहे तर मी लगेच त्या इच्छेकरता तुमच्याकरता मार्ग उघडतो. जर त्या इच्छेत तुझं कल्याण नसेल, तुझ्याकरता ती इच्छा चांगली नाही आहे तुझ्या जीवनाकरता, तर ती इच्छा तुझी पूर्ण नाही करत, पण तुला त्यापेक्षा चांगलं काही देतो. बाळप्पा म्हणाले, स्वामी, मग जी 3 दिवस उपासना जी मी केली आहे, जी इच्छा माझ्याकरता अपेक्षित चांगली नाही आहे, तर 3 दिवसी जी उपासना मी केली का ती वाया चालली जाते? स्वामी म्हणाले, बाळप्पा, माझ्याकडे काहीच वाया जात नाही. 3 दिवस उपासना केली म्हणजे तू माझ्याशी जोडतो, स्वतःला माझ्याशी जोडण्याचा प्रयत्न करतो आणि इच्छा पूर्ण होण्याकरता जो वेळ असेल, जो वेळ लागतो, ते माझ्या वरदहस्त तुला तिसऱ्या दिवशी मिळेल. वेळ आली नसेल तर तुझ्या मनाची शक्ती, धैर्य, मार्गदर्शन मी तुला लगेच देतो. म्हणजे जर तुझी इच्छा शक्ती दृढ आहे आणि जी इच्छा तुझ्याकरता चांगली आहे तर ते मी तुला लगेच देतो. पण मी बघतो की या इच्छेला आता पूर्ण होण्याकरता थोडा वेळ हवा आहे, तेव्हा तुझ्या मनाची मी शक्ती वाढवतो, धैर्य वाढवतो आणि मार्गदर्शनही मी तुला लगेच देतो. हेही इच्छा पूर्ण व्हायचं एक रूप असतं. बाळप्पा म्हणाले, स्वामी, आता समजलं, इच्छेपेक्षा माझी भावना महत्वाची, दिवसापेक्षा माझं नामस्मरण महत्वाचं आणि माझ्या पाठीशी तुम्ही आहात हे सर्वात मोठं वरदान आहे भक्तांना. स्वामींनी बाळप्पाच्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाले, बाळा, जो भक्त 3 दिवस नाही फक्त दररोज 2 मिनिटं प्रेमाने माझं नाव घेईल, इच्छा स्वतः मार्ग शोधून त्याच्याजवळ येईल. भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. आता आपल्या सर्व भक्तांना हे कळलं की 3 दिवस उपासनेचं काय महत्त्व आहे आणि स्वामींची 3 दिवस उपासना आपण का करावी, का 3 दिवसामध्ये आपली इच्छा पूर्ण होऊ शकते. तर त्या 3 दिवसीय इच्छामध्ये स्वामींपर्यंत पोहोचवायला आपल्याला काय हवं, अंतर्मनातनं स्वामींना हाक द्यायची आहे. अंतर्मनाच्या श्रद्धेने, विश्वास आणि भावनाने, एकाग्रताने, ध्यानने बिलकुल मन स्थिर करून, शांत करून आपल्याला श्री स्वामी समर्थ यांचे नामस्मरण करायचे आहे. तर 3 दिवसात सुद्धा आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतील. त्या इच्छा पूर्ण होतील ज्या आपल्याकरता आपल्या जीवनामध्ये योग्य आहे. आता आपण स्वामींच्या अनुसार 3 दिवसीय उपासना नक्की करा आणि आपली इच्छा पूर्ण करा.
काही चूक झाली असेल क्षमा करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.